Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
आओ गाव चलो चले अभियान, मावळणी येथे मोफत आरोग्य तपासणी शिबिर. Indian medical association IMA Yavatmal आणि ग्रामपंचायत मावळणी यांच्या संयुक्त विद्यमाने गावात आओ गाव चलो चले या अभियानांतर्गत मोफत आरोग्य तपासणी शिबिर उत्साहात पार पडले. डॉक्टर आशिष तावडे, अध्यक्ष IMA आणि डॉक्टर संगीता तावडे, अध्यक्षा WDW यांच्या मार्गदर्शनाखाली आयोजित या शिबिराचा लाभ शेकडो गावकऱ्यांनी घेतला. विविध तपासण्यांचे आयोजन. या शिबिरात एकूण 375 रुग्णांची तपासणी करण्यात आली. यात कॅल्शियम तपासणी, त्वचारोग तपासणी आणि दंतरोग तपासणी या प्रमुख सेवा उपलब्ध होत्या. शिबिरात सहभागी झालेल्या डॉक्टरांमध्ये डॉक्टर अमोल देशपांडे, डॉक्टर दीपक सवालाखे, कान नाक घसा तज्ज्ञ, डॉक्टर वैशाली धुर्वे, त्वचारोगतज्ञ, डॉक्टर क्षितिजा गुल्हाने, त्वचारोगतज्ञ, डॉक्टर रेखा कसारे पाटील, दंतरोगतज्ञ आणि डॉक्टर मीनल चव्हाण, दंतरोगतज्ञ यांचा समावेश होता. मार्गदर्शन आणि सहकार्य. शिबिरात मार्गदर्शन करताना डॉक्टर तावडे आणि डॉक्टर देशपांडे यांनी आओ गाव चलो चले अभियानाची भूमिका आणि त्याचे फायदे समजावून सांगितले. महिलांच्या आरोग्य समस्यांविषयी डॉक्टर संगीता तावडे यांनी माहिती दिली, तर मुलांनी दातांची काळजी कशी घ्यावी यावर डॉक्टर कसारे यांनी मार्गदर्शन केले. शिबिर यशस्वी करण्यासाठी ग्रामपंचायत सदस्य आणि स्थानिक कार्यकर्ते तसेच शुभांगी शिवरकर, प्रियंका पेंदोर, वैशाली व सुभाष एम फार्मा यांच्यासह अनेक ग्रामस्थांनी परिश्रम घेतले. गावकऱ्यांनी या उपक्रमाबद्दल IMAच्या संपूर्ण टीमचे आभार मानले. कळंब तालुका प्रतिनिधी वीरेंद्र चव्हाण.
Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.